श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा बलभद्र कुरुश्रेष्ठ भगवान रथमास्थितः. भगवान बलरामांना व्रजातील स्वजनांना भेटण्याची एक दिवस अत्यंत उत्कंठता लागली, म्हणून ते रथावर स्वार होऊन नंद गोकुळात गेले. इकडे व्रजवासी गोप आणि गोपीसुद्धा त्यांना भेटण्यासाठी पुष्कळ दिवसांपासून उत्सुक होत्या. ते आल्याचे पाहून सर्वांनी त्यांना आलिंगन दिलं. बलरामांनी माता पित्यांना नमस्कार केला. त्यांनी सुद्धा त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचं स्वागत केलं. चिरन्न पाहि दाशार्ह सानुजो जगदीश्वरः. बलरामा, जगदीश्वर असा तू धाकटा भाऊ श्रीकृष्णासह नेहमी आमचे रक्षण करीत राहा, असं म्हणून त्यांनी त्यांना मांडीवर घेऊन आलिंगन देऊन आपल्या प्रेमाश्रूंनी भिजवलं. यानंतर ज्येष्ठ गोपांना बलरामांनी आणि कनिष्ठ गोपांनी बलरामांना नमस्कार केला. ते आपले वय, मैत्री आणि संबंधानुसार सर्वांना एकमेकांना भेटत राहिले. बलरामांनी नंतर गोपाळांच्या जवळ जाऊन कुणाशी हस्तांदोलन केले तर कुणाला खूप हसवलं. यानंतर जेव्हा बलराम विश्रांतीनंतर निवांत बसले तेव्हा सर्व गोपाळ त्यांच्याजवळ आले. त्यांनी कमलनयन श्रीकृष्णांसाठी सर्व विषयांचा त्याग केला होता. बलरामांनी जेव्हा त्यांच्या संबंधी आणि त्यांच्या घरच्यांच्या संबंधी विचारपूस केली तेव्हा त्यांनी प्रेमाने सद्गदित झालेल्या वाणीने त्यांना विचारलं, कच्चिन्नो बांधवा राम सर्वे कुशलमासते. बलरामा, आमचे सर्व बांधव खुशाल आहेत ना? आता तुम्ही बायका मुलांबरोबर राहत असाल, आमची तुम्हाला कधी आठवण येते का रे?
सद्गदित अंतःकरणाने आपल्यासाठी प्रेम भावना यांच्या मनामध्ये आहे बघून बलरामदादांच्या सुद्धा डोळ्याला घळघळ घळघळ आसवांच्या धारा लागल्या. पापी कंसाला आपण मारलं आणि आपल्या आपतेष्टांना मोठ्या संकटातून वाचवलं, हे चांगलंच झालं. आपण आणखीनही पुष्कळ शत्रूंना मारलेत आणि जिंकलेत आणि अत्यंत सुरक्षित ठिकाणी जाऊन राहत आहात, हेही फार उत्तम झाले. बलरामांच्या दर्शनाने खुश झालेल्या गोपींनी हसून विचारलं, बलरामा, शहरी स्त्रियांचे प्राणवल्लभ श्रीकृष्ण खुशाल आहेत ना? आपल्या बांधवांची, मातापित्यांची त्यांना कधी आठवण येते का? आपल्या आईला भेटण्यासाठी ते एकदा तरी येणार आहे का? पराक्रमी कृष्णांना कधी आम्ही केलेल्या सेवेची आठवण तरी येते का? मातरम पितरम भ्रातून पतीन पुत्रान स्वसृरपी. आपल्या माणसांना सोडणं किती कठीण असतं, तरीसुद्धा आम्ही त्यांच्यासाठी आमची आई, वडील, भाऊ, पती, पुत्र, बहिणी यांना सुद्धा सोडून दिलं. परंतु हे बलराम प्रभो, त्यांनी अगदी सहजपणे आमचे प्रेमाचे बंधन तोडून आम्हाला सोडून ते निघून गेले. त्यांच्या त्या गोड गोड बोलण्यावर आम्ही भाबड्या स्त्रिया विश्वास कसा बरं ठेवणार नाही? आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. एक गोपी म्हणाली, आम्ही तर अडाणीच आहे, आमचं जाऊ दे, पण शहरातील चतुर स्त्रिया चंचल आणि कृतघ्न श्रीकृष्णांच्या बोलण्याला कशाबरं फसतील? त्यावर दुसरी गोपी म्हणाली, अगं का नाही फसणार, ते गोड गोड बोलण्यात मोठे पटाईत आहे ना. शिवाय त्यांचे ते सुंदर स्मित हास्ययुक्त पाहणं यामुळे शहरातील त्या स्त्रियासुद्धा प्रेमावेगाने स्वतःला विसरून व्याकुळ होत असतील आणि त्यांच्या बोलण्यावर नक्की विश्वास ठेवत असतीलच. तिसरी म्हणाली, गोपींनो, त्यांच्याबद्दल कशाला बोलता, दुसरा एखादा विषय काढा. जर त्या निर्दयाचा वेळ आमच्या खिरीत जात असेल तर आमचाही वेळ त्याच्यासारखाच का जाऊ नये? त्याला जर आमची आठवण न येता त्याचा वेळ चांगला चाललाय, आम्ही का बरं सारखी सारखी त्याची आठवण काढायची ग? गोपी आता भगवान श्रीकृष्णांचे हसणे, बोलणे, सुंदर पाहणे, चालणे, प्रेमालिंगन आदी गोष्टी आठवून रडू लागल्या. मंडळी, काय प्रेम असेल बघा, तुम्ही विचार करा खरंच. म्हणून ती दोहा सारखा सारखा आठवतो ना कबीरदासजींना जेव्हा म्हणला एक जण की कबीरा, तुम्ही देवावर फार प्रेम करता, ते म्हणले नाही नाही, अरे कबीर कबीर क्या कहते हो, जा जमुना के तीर, एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटी कबीर. एकेका गोपींनी त्याच्यावर इतकं प्रेम केलं, निरागस प्रेम केलं, निष्कपट प्रेम केलं आणि निश्चल प्रेम केलं. मंडळी, हे तसं अवघड आहे बरं. खरंच बघा करून एकदा त्याला प्रेमाने आवाज देऊनच बघा, एकदा त्याला आपल्या जीवनामध्ये एकदा त्याला एकरूप करून बघाच, तो आनंद वेगळाच आहे. निरनिराळ्या प्रकारे समजूत घालण्यात निपुण असलेल्या भगवान बलरामांनी श्रीकृष्णांचे हृदयस्पर्शी संदेश सांगून गोपींचं सांत्वन केलं. रात्रीच्या वेळी गोपींबरोबर राहून त्यांचे प्रेम वृद्धिंगत करीत भगवान रामांनी चैत्र आणि वैशाख असे दोन महिने तिथेच घालवले. त्यावेळेला कमलपुष्पांचा सुगंध घेऊन मंद वारा वाहत असे. पूर्ण चंद्राचे चांदणे यमुनेच्या काठावरील उपवन शुभ्र करीत असे आणि भगवान बलराम गोपींसह तिथे विहार करीत असे. वरुण प्रेषिता देवी वारुणे वृक्षकोटरात पतंती तद्वनं सर्वं स्वगंधेनाध्यवासयत. वरुण देवाने आपली कन्या वारुणी देवीला तिथं पाठवलं होतं. ती एका झाडाच्या खोडातून वाहत बाहेर पडून आपल्या सुगंधाने सगळं वन सुगंधित करीत होती. तम गंधम मधुधाराया वायुनो परुतन बलहाय. मधुर धारेचा तो सुगंध वायूने बलरामांना भेट म्हणून दिला. त्याच्या सुगंधाने आकृष्ट होऊन बलराम गोपींना घेऊन तिथे पोहोचले आणि त्यांच्यासह त्यांनी ती प्राशन केली. गोपी त्यावेळी बलरामांच्या चारही बाजूंनी राहून त्यांच्या चरित्राचे गायन करीत होत्या आणि ते धुंद होऊन वनामध्ये विहार करीत होते. आनंदाने त्यांचे डोळे मादक दिसत होते. गळ्यांमध्ये फुलांचा हार, वैजयंती माला होती. त्यांच्या एका कानात कुंडल झळकत होते. मुखकमलावर स्मित हास्य होते. त्यावर आलेले घामाचे बिंदू दवबिंदूंसारखे लख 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 चमकत होते. राजा, जलक्रीडा करण्यासाठी सर्व शक्तिमान बलरामांनी यमुना नदीला बोलावलं. हे यावेळी वारुणीच्या नशेत आहेत असं पाहून यमुना नदी आली नाही. तेव्हा तिने आपले म्हणणे मांडले नाही म्हणून बलरामांनी क्रोधाने आपल्या नांगराच्या टोकाने तिला खेचून घेतले. पापे त्वं मामवज्ञाय यन्नायासी मया हुता. हे पापिणी, मी बोलावून सुद्धा तू माझा अपमान करून इकडे आली नाहीस. आता मी नांगराच्या टोकाने स्वतःच्या मनाप्रमाणे वागणाऱ्या तुझे शेकडो तुकडे करतो. राजन, एवं निर्भित्सिता भीता यमुना यदुनंदनम उवाच चकिता वाचन पतिता पादयोर्नृप.
बलरामांनी जेव्हा यमुनेला असे फटकारले तेव्हा आश्चर्यचकित आणि भयभीत होऊन बलरामांच्या चरणांवर तिने लोटांगण घातले आणि ती हात जोडून प्रार्थना करू लागली, राम राम महाबाहो न जाने तव विक्रमम. हे रामा, हे रामा, हे महाबाहो, हे जगतपते, ज्यांचा अंश असलेला शेष हे सर्व जग धारण करतो, तो आपला पराक्रम माझ्या लक्षात आला नाही. परम भावम भगवतो भगवान माम जानतीम. हे सर्व स्वरूप भक्त वत्सल, आपण परम ऐश्वर्यशाली आहात. आपले खरे स्वरूप न जाणल्या कारणानेच माझ्याकडून हा अपराध घडला. मी आपल्याला शरण आले आहे, मला सोडून द्या. त्या प्रार्थनेचा स्वीकार करून भगवान बलरामांनी तिला सोडून दिलं. नंतर गजराज जसा हत्तीणींसोबत क्रीडा करतो त्याप्रमाणे बलराम दादा गोपींबरोबर जलक्रीडा करू लागले. यथेष्ट विहार करून जेव्हा ते यमुना नदीच्या बाहेर आले तेव्हा लक्ष्मीने त्यांना निळी वस्त्र, बहुमोल अलंकार आणि सोन्याचा सुंदर हार दिला. बलरामांनी निळी वस्त्र परिधान केली आणि सोन्याचा हार गळ्यात घातला. अंगाला चंदन लावून सुंदर अलंकारांनी विभूषित होऊन ते ऐरावतासारखे शोभू लागले. परीक्षिता, अद्यापि दृश्यते राजन यमुना कृष्टवर्त्मना. अजूनही बलरामांनी ओढून आणलेल्या मार्गानेच यमुना नदी वाहत आहे. त्यामुळे जणू अनंत शक्ती भगवान बलरामांच्या यशाचे ती गायन करीत आहे असं वाटतं. एवं सर्वा निशा याता एकेव रमतो व्रजे रामस्याक्षिप्तचित्तस्य माधुर्येर्व्रजयोषिताम. व्रजवासी गोपींच्या माधुर्याने बलरामांचे चित्त अशा प्रकारे मुग्ध झाले होते की व्रजात विहार करताना पुष्कळ रात्री एकच रात्र असल्यासारख्या त्यांना वाटत होत्या. राजा, अशा प्रकारे भगवान बलरामदादांची स्वारी गोकुळामध्ये वास्तव्य करतीये. दोन महिने त्या ठिकाणी वास्तव्य करणारे बलरामदादा पाहतायत की खरंच गोपाल कृष्णांवर किती प्रेम आहे. या गोपींचं प्रेम बघून बलरामदादा सुद्धा भारावून गेले. राजा, बलराम जेव्हा नंदबाबांच्या व्रजामध्ये गेले होते तेव्हा इकडे नंदव्रजंगते रामे करुषाधिपतिरेनृप वासुदेवोहमित्यज्ञो दूतन कृष्णाय प्राहिणोत.
बलराम जेव्हा नंद बाबांच्या व्रजामध्ये गेले होते तेव्हा इकडे करुष देशाचा अज्ञानी राजा पौंड्रक यांनी गोपाल कृष्णांकडे एक दूत पाठवून असं कळवलं की मी स्वतः भगवान गोपाल कृष्ण आहे. मूर्ख लोक त्याला चिथावणी देत होते की आपणच भगवान वासुदेव आहात आणि जगाचे रक्षण करण्यासाठी पृथ्वीवर अवतीर्ण झाला आहात. त्यामुळे तो मूर्ख स्वतःला भगवान समजू लागला. त्वं वासुदेवो भगवान अवतीर्णो जगत्पतिः इति प्रस्तोभितो बालैर मन आत्मानमच्युतम. लहान मुलं खेळताना ज्या एखाद्या मुलाला राजा करतात आणि तो राजाप्रमाणे त्यांच्याशी वागू लागतो, त्याप्रमाणे मंदबुद्धी हा पौंड्रक अचिंत्य स्वरूप भगवान गोपाल कृष्णांकडे द्वारकेला आपला दूत पाठवून भगवंताला म्हणतोय की आपणच खोटे वासुदेव आहात, मी खरा वासुदेव आहे. पौंड्रकाचा दूत द्वारकेला आला आणि राजसभेत बसलेल्या कमलनयन भगवान गोपालकृष्णांना त्याने राजाचा निरोप सांगितला. काय? वासुदेवोवतीर्णोह मेक एव न चापरः. मीच एक मात्र वासुदेव आहे, दुसरा कोणी नाही. प्राण्यांवर कृपा करण्यासाठी मीच अवतार धारण केला आहे. तू आपले वासुदेव असे खोटेच नाव घेतले आहेस, ते आता सोडून दे. हे यादवा, तू मूर्खपणाने माझी चिन्ह धारण केली आहेस, ती टाकून मला शरण ये, नाहीतर माझ्याशी युद्ध करायला ये. शुकाचार्य म्हणतात, राजा, कथ्यनंतदुपाकर्ण्य मंदबुद्धी पौंड्रकाची ही बडबड ऐकून उग्रसेन आदी सभासद जोरजोराने हसू लागले. उवाच दूतम भगवान परिहास कथा म्हणू. त्या लोकांचं हसणं संपल्यावर भगवान गोपालकृष्ण त्या दूताला म्हणाले, तू आपल्या राजाला सांग, अरे मूर्खा, मी माझी चक्र आदी चिन्ह तुझ्यावर व ज्या साथीदारांच्या चिथावणीवरून तू ही बडबड करतो आहेस त्यांच्यावरही सोडीन. त्यावेळी हे मूर्खा, तू आपले तोंड लपवून घार, गिधाड, होला आदी मांस भक्षण करणाऱ्या पक्षांच्या गराड्यात पडून राहशील आणि कुत्र्यांना शरण जाशील. दूताने भगवंताचा हा तिरस्कारयुक्त निरोप पौंड्रकाला जसाच्या तसा जाऊन सांगितला. राजा, हा निरोप जसा त्या पौंड्रकाला कळाला, पुढे काय घटना झाल्या उद्याच्या कथाभागामध्ये श्रवण करण्याचा प्रयत्न करू. जय जय रघुवीर समर्थ.